कमळापूर आणि आजूबाजूच्या परिसरातील मित्रांनो, दिवाळीच्या सणात सिद्धेश्वर बिल्डर्स अँड डेव्हलपर यांचे मालक आहेत अमोल भाऊ लोहकरे तुमच्यासाठी घेऊन आले आहेत खास संदेश आणि ऑफर. या कार्यक्रमाचे उद्घाटन जोगेश्वरीचे सरपंच अमोल भाऊ लोहकरे यांच्या उपस्थितीत झाले. त्यांनी दिवाळीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. सिद्धेश्वर बिल्डर्सच्या टीमने ग्राहकांच्या सोयीसाठी मार्गदर्शन केले आणि प्लॉटिंगसाठी विशेष सवलत उपलब्ध करून दिली. ग्राहकांना योग्य माहिती देऊन प्रत्येकाला त्यांच्या घराच्या स्वप्नांची संधी कशी मिळेल हे स्पष्ट केले. कमळापूर व आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध असलेले सिद्धेश्वर बिल्डर्स या नावाजलेल्या कंपनीचे मालक अमोल भाऊ लोहकरे आहेत, ज्यांनी नेहमीच ग्राहकांचा विश्वास आणि सेवा याला प्राधान्य दिलं आहे. दिवाळीच्या सणात फक्त शुभेच्छा नव्हे, तर तुमच्या घरासाठी योग्य संधी देखील उपलब्ध आहे. संपूर्ण टीम तुमच्या सोयीसाठी तत्पर आहे आणि प्रत्येक ग्राहकासाठी योग्य मार्गदर्शन करण्यास तयार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वप्नातील घर मिळवायचं असेल आणि दिवाळीचा सण अधिक खास करायचा असेल, तर आजच भेट द्या सिद्धेश्वर बिल्डर्स अँड डेव्हलपर, अमोल भाऊ लोहकरे आणि आपल्या घराच्या योजना सुरू करा. संपूर्ण कमळापूर आणि आजूबाजूच्या परिसरातील ग्राहकांसाठी ही एक अविस्मरणीय संधी आहे.
हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आलेलो आहोत या कमळापूर फाटा या ठिकाणी, कमळापूर रोड या ठिकाणी सिद्धेश्वर बिल्डर्सचे जे संचालक आहेत, माननीय ग्रामपंचायतचे जे मेंबर आहेत आदरणीय भाऊ लोहकरे यांच्याकडून आपण जाणून घेऊया की दीपावलीनिमित्त आपल्या जे सिद्धेश्वर बिल्डर्स आहे त्या बिल्डर्सच्या माध्यमातून प्लॉटिंग व जे रो हाऊसेस असतील ते आपण ग्राहकांना कशा पद्धतीत देणार?
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीनिमित्त आम्ही ऑफर ठेवलेले आहे. तर ते आज आमचे जे तुमच्या माध्यमातून 1 लाख रुपये डाऊन पेमेंट आहे आणि 2 वर्षाची साईट आहे आणि 5,40,000 किंमत आहे. 1 लाख रुपये भरून तुरंत तुम्हाला प्लॉटवर ताबा भेटेल आणि ज्याला प्लॉट घ्यायचा असेल त्यानं संपर्क साधावा आणि सिद्धेश्वर बिल्डर्सचे सर्व पदाधिकारी व सर्व आमचा ग्रुप यांच्याशी भेटून प्लॉटची बुकिंग करावं.
तसेच भाऊ, आपण आज या ठिकाणी दीपावलीनिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा कशा पद्धतीत देणार आहे?
सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीनिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समेत आहेत विजय भाऊ लोहकरे. आज हे आपल्याला दीपावलीनिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
दिवाळीनिमित्त सर्व नागरिकांना सिद्धेश्वर बिल्डर्स तसेच श्रीनाथ एंटरप्राइजेसपासून दिवाळीच्या आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तसेच आपल्या समेत आहेत आदरणीय पनाड साहेब, यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की दीपावलीनिमित्त आपण कशा शुभेच्छा देणार आपल्या जनतेस व मतदारांना.
सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
गणेशराव तेजनकर सुद्धा आहेत, यांच्याकडनं सुद्धा आपण जाणून घेऊयात दीपावलीनिमित्त आपण जे सिद्धेश्वर बिल्डरचे काम करतात या संदर्भात सुद्धा तुम्हाला एक विचारण्याचं कारण असं आहे की आपण आपले ग्राहक कशा पद्धतीत हँडल करतात.
यावर्षी सिद्धेश्वर बिल्डर्सतर्फे एक आपल्याकडे सुविधा लोनवर सुविधेवर रो हाऊस देऊ राहिलो आपण, हप्त्यावर प्लॉट देऊ राहिलो. तरी आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे काही ग्राहक आमच्याकडे येतील प्लॉट असो रो हाऊससाठी, त्यांना आम्ही 10% डिस्काउंटवर रो हाऊस किंवा प्लॉट अवेलेबल करून देऊ. तसेच दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रांजणगाव असेल, जोगेश्वर असेल, MIDC सर्व परिसरातील नागरिकांना अमोल लोहकरे मंडळातर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण बघत आता HINDAVI NEWS CHANNEL यामध्ये आपल्या सर्वांना सर्व मित्रमंडळींनी, अमोल भाऊचे जे मित्रमंडळ आहेत यांनी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीत शुभेच्छाचा वर्षाव जनतेवर केलेला आहे. तसेच आपल्या समेत आहेत सर, आपलं नाव?
दीपक गजबार.
आपल्या समेत आहे दीपक भाऊ गजबार यांनी सुद्धा दीपावलीनिमित्त अमोल भाऊ लोहकरे मित्रमंडळाच्या वतीने आपण कशा पद्धतीत जनतेला शुभेच्छा देणार?
दिवाळीनिमित्त आम्ही सिद्धेश्वर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्यातून आम्ही प्लॉटिंगचे जे काही कार्यकर्ते आहेत, गणेश तेजनकर असन, आकाश शिवदास असन आणि नेटके साहेब असन, आम्ही सर्वजणी आमचा जेवढा ग्रुप आहे सिद्धेश्वर बिल्डर्स अँड डेव्हलपरचा, <clears throat> आम्ही सर्वजण अशी टीम आहे की अमोल भाऊ लोहकरे म्हणजे सिद्धेश्वर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून आम्ही प्लॉटिंगचा बिझनेस करतो. बिझनेस असा करतो आम्ही की 1 लाख रुपये भरून सर्वांना 5,000 रुपये महिन्यानं हप्त्यावरती प्लॉट देतो. आणि आम्ही जवळपास एक 13 ते 14 वर्षापासून हो गोरगरिबांच्या आणि सर्व जनतेसाठी आम्ही 1 लाख रुपये भरून आणि त्यांना मासिक हप्त्यावरती आणि लगेच ताबडतोब ताबा देतो आम्ही त्यांना. त्याच्यामुळे दिवाळीत बी हार्दिक शुभेच्छा.
कमळापूर महानगरामध्ये नाव लौकिक आहे असे आदरणीय उद्योजक बिल्डर्स आदरणीय अमोलजी भाऊ लोहकरे यांच्या माध्यमातून यांनी जे प्रकल्प जो त्यांनी आपल्या सर्व जनतेसाठी उपलब्ध केला की 1 लाख रुपयामध्ये भरून 5 लाख रुपयापर्यंत असेल, 10 लाख रुपयापर्यंत असेल, त्यांना 1 लाख रुपये भरून प्लॉट देण्याची हमी त्यांनी या दिवाळीच्या निमित्त दिलेली आहे. त्या संदर्भात हिंदवी न्यूज चॅनलला त्यांनी भेट दिल्याबद्दल त्यांच्या सर्व परिवारांचं व मित्रपरिवारांचं धन्यवाद व हिंदवी न्यूज चॅनलच्या वतीने त्यांच्या सर्व परिवारांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. समेत अक्षय डोले, मी मनीष शेळके.